मित्रांनो, हाच तो नराधम अक्षय शिंदे. नवी मुंबईमध्ये ज्या अत्याचाराच्या 3 घटना घडल्या त्याच्या काहीच कालावधीमध्ये बदलापूरमध्ये तळपायाची आग मस्तकात जाईल अशी एक घटना घडली. ती घटना म्हणजे 4 वर्षाच्या चिमुरड्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करण्यात आले आणि हा युवक अक्षय शिंदे हा आहे. ही घटना घडून 2 दिवस कोणालाही माहीत पडलं नव्हतं आणि पोलिसांनी घटनेची दखल घेण्यामध्ये दिरंगाई केली आणि त्या शाळेने हा विषय दाबून टाकण्याचा प्रयत्न केला. हीच ती बदलापूरमधील आदर्श विद्या मंदिर शाळा. आज पूर्ण बदलापूरमध्ये बंदची हाक दिलेली आहे आणि बदलापूरमधील पूर्ण जनता ही रस्त्यावरती उतरलेली आहे आणि सरकारकडे एकच मागणी करत आहेत, न्याय मिळावा यासाठी एकच मागणी चालू आहे सर्वांची. लोकांनी पोलीस स्टेशनला सुद्धा घेरावा घालून पूर्ण जाम केलेला आहे आणि पूर्ण रस्ते वाहतूक सुद्धा ठप्प आहे. रेल्वेची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे आणि पूर्ण बदलापूरवासी आणि इतर सर्व लोक आणि पूर्णपणे रेल्वे वाहतूक बंद केलेली आहे आणि सर्वत्र आंदोलन चालू आहे.
Justice!
तुम्ही बघत आहात, लोक आपले राग व्यक्त करत आहेत. हीच ती शाळा आहे आणि शाळेची पूर्ण तोडफोड चालू आहे. लोकांचा राग हा अनावर होत चाललेला आहे.